आज आपल्या क्लासचा आहे पाचवा दिवस आणि या दिवशी आपण एकदम फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत. स्टेप बाय स्टेप सर्वांना समजेल अशीच कटिंग करणार आहोत आणि अस्तर पण आडव्यातून घेणार नाही, एकदम सरळमधून अस्तर घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. घरी बसून तुम्हाला हा व्हिडिओची सोय आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करायचा आहे. आणि यामधल्या ज्या तुम्हाला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर अशी ही आजची आपली साध्या ब्लाऊजची फोर टक्स ब्लाऊजची आपण ही कटिंग केलेली आहे परफेक्ट. तर आपण कटिंगला सुरुवात करूया. पुन्हा एकदा आज आपण 50 साईजचं हे ब्लाऊज आहे आणि त्याची आपण परफेक्ट अशी समजून उमजून आज आपण कटिंग करणार आहोत एकदम स्टेप बाय स्टेप. तर हे 50 ब्लाऊज म्हटलं, 50 साईजचं ब्लाऊज म्हटलं असं खूप मोठं असतं आणि जे नवीन शिकणारे असतात किंवा एवढं मोठं ब्लाऊज कधी कट केलेलं नसतं तर ते कट करायला थोडंसं कन्फ्यूज होतं. तर आपण त्यासाठीच आज हा 50 साईजच्या ब्लाऊजची आपण आज कटिंग करणार आहोत. आणि आपण हे सरळमध्ये अस्तर हे सरळमध्ये ठेवूनच कटिंग करणार आहे, आडव्यातून नाही. तर आपण हे 17 इंच आहे, आपण ह्याला कटिंग करून घेणार आहोत. हे या प्रकारे कटिंग करून घ्यायची आहे. आता आपण ब्लाऊजची उंची आहे 15 इंच, ब्लाऊजची उंची 15 आहे, आपण 16 ठेवणार आहोत. पाहूया 16 झालंय का आपलं. तर आपलं करेक्ट असं 16 झालेलं आहे आणि त्यापुढं आपण 1 इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत. हे 1.5 इंच आहे, थोडंसं कट करून घेणार आहोत. तर आपण आता याची घडी मारणार आहोत अशी. आणि हे बघा 2 फोल्ड कपडा आहे, हा आहे 2 फोल्ड कपडा आणि याला ही अशी घडी मारून घ्यायची आहे परफेक्ट. हे आपण परफेक्ट अशी घडी मारून घेतलेली आहे 4 पदरी. आणि मागच्यापेक्षा समोरचा भाग 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे, कारण साधं ब्लाऊज म्हटलं की 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा लागतं, कारण आपली क्रॉसपट्टी वगैरे आपल्याला जोडायची असते, त्यासाठी आपण 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे, पाहू शकता. आता 50 साईज म्हटलं की 12.5 तुमची छाती आली, करेक्ट आपल्याला 12.5 ठेवायची आहे छाती आणि त्यासमोर ठेवायचं आहे 1 इंच एक्स्ट्रा.
आणि गळा आणि शोल्डर आपण 5 इंच ठेवणार आहोत. मोंढा ठेवायचा आहे आपल्याला 6 इंच, कारण ब्लाऊज खूप मोठा आहे आणि मोंढासुद्धा खूपच 11चा मोंढा आलेला आहे, कारण 50 ब्लाऊज म्हटलं, 50 साईजचं ब्लाऊज म्हटलं की 11 इंच तुमचा मोंढा येतो. तर असं हे आपलं करेक्ट असं आलेलं आहे. आणि समोरचा गळा आपल्याला 7 इंच ठेवायचा आहे, समोरचा 7 इंच ठेवायचा आहे, कारण छाती कमी असल्यामुळं गळा आपण समोरचा 7 इंच ठेवणार आहोत. आणि आपण गळा रुंदी ठेवायची आहे 2.25 इंच. गोल आकार देऊन घ्यायचा आहे, इथं सुद्धा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आणि याचा गळा आहे 12 इंच, मागचा गळा आपण 12 इंच ठेवणार आहोत. तर ते सुद्धा आपण कटिंग कशी करणार आहोत ते पाहूया. आता आपले हे झाले परफेक्ट माप. आणि यामध्ये खाली कमरेला थोडंसं मोठं आहे, त्याच्यामुळं आपण थोडंसं क्रॉसमध्ये घेणार आहोत. थोडं एक अर्धा इंच आपण क्रॉसमध्ये ठेवलेला आहे, कारण कंबर मोठी आहे आणि छातीचा भाग थोडासा कमी आहे खालच्यापेक्षा, तर आपण त्या प्रकारे ठेवलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. आता आपला मागचा भाग आहे तो आपण काढून टाकायचा आहे. हा मागचा भाग आहे आपण हो काढून टाकलेला आहे आणि हा समोरच्या भागाचा आपण आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर आपण नेहमी 3.5, 2.5 आणि 3.5 ठेवत असतो, पण इथं यामध्ये आपल्याला थोडासा बदल करायचा आहे. आपल्याला 3.5 आणि 4.5 असं ठेवायचं आहे, कारण यामध्येच आपलं क्रॉसपट्टीमध्येच आपण वाढून घेतलेलं आहे आणि हे ब्लाऊज आहे थोडंसं मोठं, तर आपण या प्रकारे आपण ठेवलेलं आहे माप. आता आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे करेक्ट असा. तर या प्रकारे आपली ही साधी कटिंग झालेली आहे. 50 साईजचं ब्लाऊज आहे आणि ही कटिंग एकदम परफेक्ट अशी केलेली आहे आपण. जर तुमच्याकडे सुद्धा नवीन असं ब्लाऊज साधं 50 साईजचं ब्लाऊज आलं तर या प्रकारे तुम्ही कटिंग करू शकता.
आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला हे लक्ष देऊन करायचं आहे, कारण 50 साईज म्हटलं की ब्लाऊजची साईज खूपच मोठी आहे, असं ब्लाऊज क्वचित असतं. तर हे अशी झालेली आहे परफेक्ट अशी कटिंग. आणि आता आपण हे कट करून घेऊया आणि हे एकावर एक आपल्याला असं हे आपण आखून घेतलेलं आहे डायरेक्ट, कारण आपले जे टक्स आहेत ते बरोबर या साईडचे आणि या साईडचे दोन्ही पण आपल्याला व्यवस्थित येणार आहेत. तर ही झाली अशी आपली कटिंग. आता आपण काढणार आहोत बाही, कारण बाहीला खूप मोठा जॉईंट येणार आहे, खूप मोठा, कारण बाहीचं हे 11 इंच आहे. बाहीची जी घडी आहे ती 11 इंच आहे. तर आपण पाहूया बाहीची घडी 11 इंच आली आहे का, तर नाही, 10 इंच आलेली आहे. तर ही आलेली आहे 10 इंच घडी आणि आपण हे सरळ करून घेऊया. आता आपली बाही आहे 7.5 इंच, आपल्याला ठेवायची आहे 8.5 इंच, 3.5चा उतार द्यायचा आहे. पाहू शकता आपल्याला हा 3.5चा उतार आहे. या प्रकारे आपल्याला कटिंग करायची आहे. आणि या साईडला आपल्याला जॉईंट लावायचा आहे याचाच. तर अशी झाली ही 50 साईजच्या ब्लाऊजची कटिंग, परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एकदम साधं ब्लाऊज आहे, क्रॉसपट्टी 4 टक्स ब्लाऊज आहे.
आणि तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच हा ट्राय करायचा आहे. आणि आजच्या आपला क्लासचा आहे पाचवा दिवस.